नंदुरबार काँग्रेसचा अबाधित राहिलेला मतदारसंघ. 60 वर्ष काँग्रेसचं वर्चस्व राहिलेला हा मतदारसंघ गेल्या 10 वर्षापासून भाजपच्या ताब्यात आहे. चौथ्या टप्प्यातील निवडणुकांमध्ये नंदुरबारची लोकसभा निवडणूक पार पडली. नंदुरबारमध्ये यंदा मतदानाचा टक्का वाढलेला आहे. आता तो वाढलेला टक्का कोणाच्या फायद्याचा आणि कोणाच्या तोट्याचा ठरू शकतो? congress पुन्हा आपला बालेकिल्ला मिळवू शकतो का? जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Nandurbar मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. हातून निसटलेला हा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसनं पूर्ण प्रयत्न केलेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात 11 उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित व congress महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यातच आहे. त्यामुळेच मतदान काढण्यापासून मतदारांना केंद्रापर्यंत पोहोचवणं आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करताना या दोन्ही उमेदवारांचे कार्यकर्ते व पक्षांचे पदाधिकारी धावपळ करताना दिसत होते. आता आपण त्या त्या विधानसभा मतदारसंघानिहाय झालेल्या मतदानाकडे पाहूयात. यंदा नंदुरबारमध्ये 70.68% मतदान झाल्याची शक्यता आहे. 2019 मध्ये नंदुरबारमध्ये 68.60% तर 2014 मध्ये 66.8% इतकं मतदान झालं होतं. हा मतदारसंघ नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मोडतो. हा मतदारसंघ अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. यंदा या ठिकाणी 75.1% मतदान झाले. कागडा पाडवी अर्थात केसी पाडवी हे गेले 3 टर्म या ठिकाणी काँग्रेसचे नेते आणि गोवाल पाडवी यांचे वडील आमदार आहेत. पण विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनीही नुकताच शिंदे गटात प्रवेश केला होता. काँग्रेसचे केसी पाडवी यांचे ते कट्टर विरोधक आहेत. काँग्रेसचा प्रचार करावा लागू नये आणि जिल्ह्यात खुंटलेला विकास पुन्हा करण्यात यावा म्हणून असा केल्याचा दावा त्यांनी केला होता. त्यामुळे ते देखील आता गावितांसाठी प्रयत्न करताना दिसून आले. त्यामुळे इथं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबार मतदारसंघात विजयकुमार गावित हे भाजपचे आमदार आहेत. नंदुरबारमध्ये यंदा 66.67% मतदान झाले. शिवाय 2019 मध्ये गावितांना या ठिकाणाहून जास्त लीड मिळालं होतं. विजयकुमार गावितांची ताकद या ठिकाणाहून हिना गावित यांना नक्कीच लाभू शकते. यंदा शहादामध्ये 71.49% मतदान पार पडले. शहादामध्ये भाजपचे राजेश पाडवी हे आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत शहादामधून हिना गावित यांना चांगली मतं मिळाली होती. यंदा देखील ती मिळू शकतात असा अंदाज आहे. शिरपूरमध्ये यंदा 65.4% इतकं मतदान झाले. शिवाय पावरा येथे 3 टर्म आमदार आहेत. ते काँग्रेसमधून भाजपात आल्यामुळे हिना गावित यांना त्यांची ताकद नक्कीच लाभू शकते आणि काँग्रेसला या ठिकाणी धक्का बसण्याची शक्यता आहे. साक्री विधानसभा मतदारसंघात 67.4% मतदान झाले. साक्री मतदारसंघात मंजुळा गावित या अपक्ष आमदार आहेत. 2019 मध्ये मात्र या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला चांगली मतं मिळाली होती. आता यंदा काय होईल हे पाहावं लागणार आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघात 80.18% मतदान झाले. स्वातंत्र्यापासून काँग्रेसचा पारंपरिक गड म्हणून नवापूर विधानसभा मतदारसंघ संपूर्ण राज्यात ओळखला जातो. त्यामुळं अर्थातच काँग्रेसला इथून या ठिकाणी नक्कीच लीड मिळू शकतं. आता बघा, गोवाल पाडवी हे नवखे उमेदवार आहेत. असं असलं तरी त्यांचे वडील KC Padvi यांचं या भागात वर्चस्व पाहायला मिळतं आणि त्यांची ताकद गोवाल पाडवी यांना नक्कीच लाभू शकते. दुसरीकडे पाहायला गेल्यास डॉक्टर हिना गावित यांच्याकडे मतदारात काही प्रमाणात नाराजी असून त्यांच्या संपर्काबद्दल ही तक्रारी आहेत. शिंदे गटाचे नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी अद्याप भाजपच्या उमेदवारासाठी प्रचारात उतरले नाही आहेत. त्यांचे कार्यकर्ते मात्र काँग्रेसच्या उमेदवाराचं समर्थन करताना उघडपणे दिसून आले. त्यामुळे गावितांच्या विरोधाची नाराजी, मित्रपक्षाची फारकत, घराणेशाहीचा आरोप, याशिवाय पक्षातीलच नेत्यांची नाराजी अशा अनेक गोष्टींना मात करत महायुतीतील हिना गावित यांनीही यंदाची निवडणूक लढवली आहे. त्यामुळे हिना गावित हॅट्रिक करणार की congress पुन्हा आपला गड खेचून आणणार हे आता येत्या 4 जूनलाच स्पष्ट होईल. दरम्यान तुमचा मतदारसंघ कोणता? तुम्ही जर नंदुरबारमधील असाल तर तुमच्या विधानसभा मतदारसंघात किती टक्के मतदान झाले आणि कोण असू शकतो नंदुरबारचा पुढचा खासदार? काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.